श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोतेहो, गेल्या काही वर्षापासून देशात वाघांची संख्या वाढताना दिसतंय. हे चित्र खूप आशादायक आहे. मात्र राष्ट्रीय व्याघ्र संरक्षण प्राधिकरणानं नुकत्याच जारी केलेल्या आकडेवारीत गेल्या 5.5 महिन्यात देशात 91 वाघांचा मृत्यू झाल्याचं आणि त्यात एकट्या MAHARASHTRAत 26 वाघांनी आपले प्राण गमावल्याचं म्हटलंय. याच पार्श्वभूमीवर आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण वाघांच्या मृत्यूची कारणमीमांसा आणि व्याघ्र संवर्धनासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांबद्दल चर्चा करणार आहोत. श्रोतेहो, राष्ट्रीय व्याघ्र संरक्षण प्राधिकरणानं नुकत्याच जारी केलेल्या आकडेवारीत गेल्या 5.5 महिन्यात देशात 91 वाघांचा मृत्यू झाल्याचं म्हटलंय. यात सर्वाधिक 26 वाघ MAHARASHTRAत मृत्युमुखी पडले, तर मध्य प्रदेशात 24, केरळमध्ये 9, आसाममध्ये 8 आणि उत्तराखंडमध्ये 7 वाघांचा मृत्यू झाला. ही आकडेवारी वरवर पाहता जास्त वाटू शकते, पण एका व्याघ्र गणनेनुसार भारतात वाघांची संख्या 3,500वर गेल्याच्या संदर्भानंही आपल्याला ही आकडेवारी पाहावी लागेल. वाघांची संख्या वाढल्यामुळे नैसर्गिक मृत्यू आणि वाघांमधल्या प्रादेशिक संघर्षानं होणारे मृत्यूही वाढणं अपेक्षित आहे. त्याचवेळी मानव वन्यजीव संघर्ष, रेल्वे अपघात, वाघांच्या अधिवासावरचं अतिक्रमण अशी कारणंही आपल्याला नाकारता येणार नाहीत. याच पार्श्वभूमीवर राज्याचे माजी प्रधान मुख्य वनसंरक्षक नितीन काकोडकर यांनी वाघांच्या मृत्यूच्या कारणांची केलेली कारणमीमांसा आपण समजून घेऊया.
मागील काही महिन्यांमध्ये वाघांचे बरेच मृत्यू झाल्याच्या घटना राज्यात घडल्याचे दिसतात, तसेच एकंदर देशामध्ये पण बऱ्याच घटना घडलेल्या आहेत. अशी आकडेवारी दिली गेलेली आहे साधारण की 100हून जास्त वाघ या वर्षात मृत्युमुखी पडलेले आहेत आणि 2025च्या म्हणजे 6 महिन्याच्या आतच एवढे झालेले आहेत. तर याच्यापैकी जर बघितलं तर साधारण 120 अशी आकडेवारी सुद्धा एककडे मिळाली आणि त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की 96 वाघ जे आहेत ते नैसर्गिक कारणांमुळे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि 24 वाघ जे आहेत ते शिकारीमुळे किंवा वन्यजीव तस्करीमुळे मृत्युमुखी पडलेले आहेत. आता आपण राज्यवार जर बघितलं तर साधारण MAHARASHTRAमध्ये 26, मध्य प्रदेशमध्ये 24, केरळमध्ये 9, आसाममध्ये 8 आणि उत्तराखंडमध्ये 7, हे वेगळ्या वेगळ्या राज्यात. आता हे दरवर्षीपेक्षा जास्ती आहे का कमी आहे असं जर आपण बघितलं तर 2019 ते 2023 दरम्यान एकूण 628 वाघ मृत्युमुखी पडल्याचे दिसतंय आणि त्याची अजून पुढे आकडेवारी बघितली तर 2019 मध्ये 96 वाघ, 2020 मध्ये 106, 2021 मध्ये 127, 2022 मध्ये 121, 2023 मध्ये 178, मागील वर्षी 126 आणि आता या वर्षी साधारण 120 6 महिन्यामध्ये. तर या वर्षी थोडीशी संख्या जास्ती वाढल्याची वाटते, अन्यथा ती साधारण 120च्या आसपास किंवा 110 वर्षभरात वाघ मृत्युमुखी पडतात असं दिसून आलं. आता ह्याची आपण जर कारणं बघितली तर बरीच कारणं आहेत. म्हणजे शिकार किंवा वन्यजीव तस्करी हे एकमेव कारण नक्कीच नाही. आता अर्थातच सर्वात मुख्य कारण जे आहे ते लोकांचं वन्यजीव क्षेत्रावर असलेलं अवलंबन जे आहे ते वर्ष वाढत जात आहे आणि त्याच्यामुळे काय होतं की वाघाचा जो अधिवास आहे तो एकतर कमी होतो किंवा त्याचं अवनतीकरण म्हणजे तो डिग्रेड होतो असं आपल्याला दिसून येतं आणि अर्थातच त्यामुळे त्याची वाघ राहण्याची क्षमता जी आहे ती कमी कमी होत जाते आणि त्याच्यामुळे मग अर्थातच बाकीचे गोष्टी जसं जर तृणभक्षक प्राण्यांची जर शिकार होत असेल तर तृणभक्षक प्राण्यांची संख्या जर कमी होत असेल, शिकार म्हणा किंवा अधिवास कमी झाल्यामुळे, तर त्याचा परिणाम देखील वाघाच्या संख्येवर होत असतो. बऱ्याच ठिकाणी विकासात्मक प्रकल्प जे असतात जसे वेगवेगळे रस्ते आहेत, हायवे आहेत, खाणी आहेत, याच्यामुळे काय होतं की जो वाघांना उपलब्ध अधिवास जो आहे तो कुठेतरी तुटला जातो. म्हणजे हे सुद्धा एक महत्वाचं कारण आहे. त्याचप्रमाणे वाघांची संख्या जशी एखाद्या ठिकाणी खूप वाढत असेल त्याच्या धारण क्षमतेपेक्षा जास्त, तर त्याच्यामुळे सुद्धा प्रादेशिक संघर्ष म्हणजे दोन वाघांमधला संघर्ष हा वाढत जातो आणि त्या प्रकारे सुद्धा बऱ्याच वेळा मृत्यू होतात. आणि दुसरं असं आहे की जे लाईव्ह स्टॉक आहे म्हणजे जे गुरं आहेत ते लोकांची गुरं मारण्याचं प्रमाण वाढतं आणि ते वाढलं तर लोक बदला म्हणून सुद्धा त्या मेलेल्या गुराच्या शरीरावर जर औषध टाकलं किंवा इन्सेक्टिसाइड टाकलं, कीटकनाशक टाकलं तर वाघ जेव्हा परत येऊन खातो तेव्हा वाघाचा मृत्यू होऊ शकतो. तर या सुद्धा गोष्टी आहेत. आणि तिसरं असं की एकाच ठिकाणी जर वाघ वाढत राहिले तर त्यांना जर दुसरीकडे जायला संधी मिळाली नाही तर एक ज्याला इनब्रीडिंग म्हणतो हा सुद्धा एक प्रकार होतो आणि त्याच्यामुळे सुद्धा वाघांची संख्या जी आहे ती वाढत जाते. तर हे मुख्य कारण आहेत वाघांच्या मृत्यूचे.
श्रोते हो, नैसर्गिक कारणांसह मानवनिर्मित कारणांमुळेही वाघांचे मृत्यू होत असल्याचं वास्तव असलं तरी दुसऱ्या बाजूला त्यांची संख्या वाढावी आणि मृत्यूचं प्रमाण कमी व्हावं यासाठी सरकारच्या वतीनंही अनेक प्रयत्न केले जात आहेत. 1973मध्ये सुरू झालेला प्रोजेक्ट टायगर हा प्रकल्प देखील असाच एक महत्त्वाचा प्रयत्न. याशिवायही राष्ट्रीय व्याघ्र संरक्षण प्राधिकरणाची स्थापना तसंच व्याघ्र संरक्षण निधीची स्थापना, शिकारीला प्रतिबंध घालण्यासाठीचे कठोर कायदे, वाघांचा अधिवास सुरक्षित ठेवण्यासाठी कॉरिडॉरचा विकास यासारख्या महत्त्वाच्या उपाययोजना सरकारद्वारे राबवल्या जात आहेत. याच विषयी अधिक माहिती देत आहेत राज्याचे माजी प्रधान मुख्य वनसंरक्षक नितीन काकोडकर.
आता सरकारकडून वाघांना वाचवण्यासाठी किंवा वाघांचं संवर्धन करण्यासाठी कोणत्या प्रकारचे प्रयत्न केले जातात, तर याच्यामध्ये अर्थातच 1972 मध्ये वन्यजीव संरक्षण कायदा हा आला आणि त्याच्यामध्ये वाघाला संरक्षणासाठी सर्वोच्च दर्जा दिला गेला, म्हणजे अनुसूची 1 मध्ये, आणि त्याच्याशी संबंधित असलेल्या शिक्षेचं प्रमाण याला सुद्धा सर्वात जास्त शिक्षा देण्यात आली. त्याचप्रमाणे एप्रिल 1973 मध्ये व्याघ्र प्रकल्प नावाची योजना जी आहे ती केंद्र शासनाकडनं राबवण्यात आली आणि सुरुवातीला 9 क्षेत्रावर व्याघ्र प्रकल्प घोषित करण्यात आले आणि कालांतराने हळूहळू आता वाढत जाऊन आज मितीस एकूण वेगवेगळ्या राज्यांमध्ये मिळून 58 व्याघ्र प्रकल्प क्षेत्र आपल्याकडे आहेत आणि यामध्ये सुमारे 75,000 ते 80,000 चौरस किलोमीटर क्षेत्र व्याघ्र प्रकल्पांतर्गत व्यापलेलं आहे. अर्थात आपण एकंदर वाघ कुठे अस्तित्वात असू शकतो असं जर बघितलं तर सुमारे 1.5 लाख चौरस किलोमीटर क्षेत्रावर वाघाचा अधिवास आढळून येतो. मात्र व्याघ्र प्रकल्प क्षेत्र आज साधारण 80,000 चौरस किलोमीटरच्या आसपास आहे, म्हणजे अजूनही त्याच्यात वाढ करता येऊ शकते. आता व्याघ्र प्रकल्प घोषित केल्यावर प्रमुख जे कामं असतात त्याच्यामध्ये जो त्यांचा अधिवास असतो तो सुधारता कसा येईल, म्हणजेच त्याची धारण क्षमता कशी वाढवता येईल, त्यातले तृणभक्षक प्राणी कसे वाढवता येतील आणि ते वाढले तर साहजिकच वाघांची संख्या ती वाढू शकते. म्हणजे अधिवास विकासाची कामं जी आहेत, पाणी पुरवठा त्या एरियातला त्या क्षेत्रातला कसा वाढवता येईल याच्याकडे लक्ष केंद्रित केलं जातं. संरक्षणाचा दर्जा जो असतो त्या भागातला तो वाढवला जातो आणि प्रयत्न केला जातो शिकारीच्या घटना होणार नाही. त्याचप्रमाणे गावांचे म्हणजे जे गावं इच्छुक आहेत व्याघ्र प्रकल्प क्षेत्राच्या बाहेर जाण्यास तर त्यांचं स्थलांतरण किंवा पुनर्वसन हा देखील एक महत्वाचा भाग असतो. आणि असे केल्याने दोन गोष्टी होतात, एक तर वाघाला किंवा वन्यजीवाला उपलब्ध क्षेत्र म्हणजे मानव विरहित क्षेत्र उपलब्ध क्षेत्र वाढतं, त्याचप्रमाणे लोकांना सुद्धा ज्या विकासाच्या सोयी आहेत किंवा एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज आहेत, रोजगाराच्या संधी आहेत त्या वाढतात आणि त्यांना चांगले वैद्यकीय सोय पण चांगली मिळते, दळणवळणाच्या चांगल्या सोयी मिळतात, त्यामुळे लोकांचाही फायदा होतो आणि इथे वन्यजीवाचा सुद्धा फायदा होतो. तर गावांचं स्थलांतरण हा एक महत्वाचा भाग आहे, आदिवासी विकास मी म्हटलं. त्याचप्रमाणे आजकाल जे आहे ते AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून जे सर्वेक्षण आहे किंवा सर्वेलन्स आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी वाढ करण्यात येत आहे, जेणेकरून वाघ आणि मानव यांचा संघर्ष जो आहे तो कसा कमी करता येईल, अर्ली वॉर्निंग सिस्टम्स कशा पुढे राबवता येतील, जेणेकरून वाघाला सुद्धा त्रास होणार नाही आणि लोकांना सुद्धा आधीच कळेल की आपल्या गावाच्या आसपास वाघांचं अस्तित्व आहे आणि लोक सांभाळून राहू शकतात. दुसरा एक म्हणजे लोकसहभाग कसा वाढवता येईल, कारण शेवटी लोकांचा सहभाग हा सुद्धा एक फार महत्वाचं कारण आहे. आणि वन्यजीव क्षेत्रामध्ये किंवा वन विभागामध्ये असलेले जी लोक आहेत त्यांची क्षमता कशी वाढवता येईल, त्यांना जास्ती चांगलं प्रशिक्षण देऊन त्यांची क्षमता सुधारता कशी येईल याकडे सुद्धा लक्ष पुरवलं जात आहे. पर्यटनातनं सुद्धा जे काही उत्पन्न मिळतंय ते उत्पन्न पुन्हा अधिवास विकासासाठी वापरणं किंवा संरक्षणासाठी वापरणं हे जे आहे हे काम सुद्धा केलं जातं.
श्रोते हो, वाघ हा आपल्या पर्यावरणीय परिसंस्थेचा महत्त्वाचा घटक असल्यानं त्यांचं रक्षण करणं हे केवळ सरकारचंच नाही तर आपलंही काम आहे. त्या दृष्टीनंच मानव वन्यजीव संघर्ष टाळण्यासाठी वनक्षेत्रात सावधगिरी बाळगणं, व्याघ्र संवर्धन आणि संरक्षणाबद्दल समाजात जागृती निर्माण करणं अशा अनेक प्रयत्नांनी आपण स्वतःही योगदान देऊ शकतोच. त्या दृष्टीनंच आपल्याला अधिक मार्गदर्शन करत आहेत वन्यजीव संवर्धन चळवळीतल्या कार्यकर्त्या आणि वन्यजीव छायाचित्रणकार ऋता कळमणकर.
मुख्य करून वाघाच्या मृत्यूची कारणं जी आहेत त्याच्यामध्ये तस्करी हे एक महत्वाचं कारण आहे. त्याचबरोबर आपापसातली टेरिटोरियल फाईट हेही दुसरं कारण आहे. मानवाकडून जंगलावरती होणारं अतिक्रमण हे अजून एक कारण आहे. तर तस्करी जी होते त्याच्याबद्दल सरकारकडून तर प्रयत्न होतच आहेत, परंतु आम्ही जेव्हा जंगलामध्ये जातो तेव्हा तिथले जे स्थानिक गाईड आहेत किंवा स्थानिक ड्रायव्हर आहेत ते प्रत्येक वाघाला चेहऱ्यावरून आणि त्याच्या नावावरून ओळखत असतात, त्याच्यामुळे त्यांना त्यांची खूप माहिती असते. तर काही दिवस एखाद्या वाघाचं जर दर्शन झालं नाही, तो जर दिसलाच नाही बरेच दिवस, तर ताबडतोब फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवून त्या वाघाला म्हणजे शोधण्याचं काम नक्की लवकरात लवकर होऊ शकतं. तर त्याच्यासाठी स्थानिक गाईड आणि स्थानिक ड्रायव्हर जे आहेत हे वाघ आणि आपण याच्यामधला एक खूप महत्वाचा दुवा होऊ शकतात. तर ह्या पद्धतीने पण आपण तस्करी रोखू शकतो किंवा थांबवू शकतो. त्याचबरोबर वाघाच्या ज्या व्याघ्रनख आणि व्याघ्राच्या जी त्वचा आहे त्याच्यापासून बनवले जाणारी ज्या गोष्टी आहेत त्या न वापरून आपण एक सजग नागरिक म्हणून त्याच्यामध्ये आपलं कॉन्ट्रीब्युशन देऊ शकतो. त्याचप्रमाणे दुसरी अशी गोष्ट आहे की जंगलामध्ये मानवाने अतिशय मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेलं आहे. वाघ हा असा प्राणी आहे की त्याला मोठं जंगल लागतं. त्याची टेरिटरी ही 30 ते 35 किलोमीटरची असते नर वाघाची आणि 20 ते 25 किलोमीटर असते मादी वाघाची. तर त्यांना तेवढ्या प्रमाणात जंगल उपलब्ध नाही आहे, त्याच्यामुळे कमी जागेमध्ये ते एकत्र आल्यानंतर त्यांच्या फाईट्स होतात आणि त्या फाईट्समध्ये जखमी झालेले वाघ मरतात. तर त्याच्यामुळे जंगलावरती अतिक्रमण आपण करू नये आणि बफरचा एरिया जास्तीत जास्त वाढवला गेला पाहिजे. वाघाला जंगल उपलब्ध करून देणं हे आपलं काम आहे, कारण फक्त व्याघ्र संख्या वाढली म्हणून आपण आनंदी नाही होऊ शकत. तर जंगलचं जे क्षेत्रफळ आहे ते मोठं झालं पाहिजे, तरच जास्तीत जास्त वाघ जास्त काळ त्या जंगलामध्ये राहू शकतील. त्याचबरोबर मला असं सांगायचं आहे की बफरचा एरिया जर वाढला किंवा आजूबाजूच्या गावांना जर बफर एरियामध्ये घेतलं गेलं तर तेही जास्त फायदेशीर ठरू शकेल, कारण व्याघ्र प्रकल्पामध्ये वाघांची अक्षरशः गर्दी झालेली आहे. त्याचप्रमाणे तिसरी एक अतिशय महत्वाची गोष्ट मला अशी सांगावीशी वाटते की आजकाल सफारी वाहनांचा म्हणजे अतिशय अतिरेक झालेला आहे. तर याच्यामुळे होतंय काय, ज्या लोकांना निसर्गाविषयी आणि प्राणीमात्रांविषयी यत्किंचितही मायाप्रेम नाहीये किंवा एक सजग नागरिक म्हणून त्यांना कुठल्याही पद्धतीची जागरूकता नाहीये, हे लोक जेव्हा जंगलामध्ये येतात तेव्हा गाड्या वाघाच्या अगदी जवळ नेऊन लावणे किंवा जोरजोरात हॉर्न वाजवणे, बरेच वेळा हातातल्या वस्तू फेकून वाघांना मारणे, अशा गोष्टी होतात. तर त्याच्यामुळे तो हल्ला करू शकतो. जेव्हा वाघ हल्ला करतो तेव्हा आपण म्हणजे त्याच्यावरती ऍक्शन घेतो आणि त्याला शेवटी आपण पिंजऱ्यामध्ये डांबतो, पण हे चुकीचं आहे. माणूस जेव्हा त्याच्या खूप जवळ जातो तेव्हाच तो माणसावरती हल्ला करतो. तर अशा पद्धतीने म्हणजे मला असं वाटतं की वाघांच्या मृत्यूच्या कारणामध्ये वाहनाच्या धडकेने वाघाचा मृत्यू हा एक नवीन पॉईंट जोडला जाऊ नये. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सफारी वाहनांचं प्रमाण जे आहे ते कमीत कमी असावं जंगलामध्ये. त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात वाघांना मोकळीक मिळेल आणि ते त्यांच्या पद्धतीने त्यांच्या घरामध्ये व्यवस्थित जगू शकतील. आपण त्यांच्या घरामध्ये कमीत कमी अतिक्रमण केलं पाहिजे. सांगायचं हेच की जंगलतोड थांबली पाहिजे, तस्करी रोखली गेली पाहिजे, त्याचप्रमाणे सफारी जिप्सींवरती आळा बसला पाहिजे आणि ह्याचे नियम अतिशय कडक झाले पाहिजेत. रणथंबोरच्या जंगलामध्ये जेव्हा स्टार वाघाने माणसाला मारलं तेव्हा लोकांनी त्याला गाठून अक्षरशः त्याला मारून टाकलं. म्हणजे स्टार हा वाघ लोकांच्या रागाच्या क्षोभाने मेला तिथे. त्याच्यामुळे त्याचा काहीच दोष नव्हता. तुम्ही त्याच्या जवळ गेल्यानंतरच तो तुमच्यावरती हल्ला करतो. प्राणी शक्यतो माणसाच्या स्वतःहून नादी लागत नाही. त्याच्यामुळे कमीत कमी त्यांच्या जवळ जाणे, त्यांना जास्तीत जास्त जंगल उपलब्ध करून देणे आणि त्यांना जास्त चांगल्या पद्धतीने त्यांचं आयुष्य जगू देणे हे जास्त महत्वाचं आहे असं मला वाटतं.
श्रोते हो, वाघांचं संरक्षण ही एक सामूहिक जबाबदारी आहे. ती ओळखून व्याघ्र संवर्धनात स्वतःचंही योगदान देऊया इतकंच. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता आणि तसंच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर आणि आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, प्रसारण सहाय्य शीतल जाधव, लेखन आणि समन्वय सोनाली मंचेकर, निवेदन राजश्री आगाशे.